MAHUR नगर पंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी मंगळवार दिनांक 7 जून रोजी दोन भंगार दुकानाचे भंगार सामान जप्त करून नगरपंचायतीला जमा केले. त्यासंदर्भात माजी नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक राजेंद्र केशव यांनी शिष्टमंडळासह मुख्याधिकारी तथा तहसीलदार किशोर यादव यांची भेट घेतली आणि अनधिकृत बांधकाम प्रश्नी आणि अतिक्रमण हटविण्याबाबत मागील 4 वर्षांपासून मोजक्याच लोकांना दिल्या जाणाऱ्या नोटिसा या घाबरविण्यासाठी व राजकीय द्वेष आणि हितसंबंध जोपासण्यासाठी खेळ खंडोबा असल्याचा आरोप केला.
हां, 8-10 दिवसा पहिले एक नोटीस दिली होती त्यांनी आणि बाहेर दुकान न्या, आम्ही जप्त करतो असं वगैरे सांगितलं त्यांनी.
हं.
माहूरमध्ये असं भंगार दुकान किती आहेत माहूरमध्ये असं?
माहूरमध्ये असे 3 दुकान आहेत.
तीन दुकान.
हां, 3-4 दुकानं आहेत.
तिघा एकच एकटा दिली?
नाही, मला आणि एक दुसरं दुकानदार आहे त्यांना दिली.
दोघा दिली, एका दिली नाही का?
नाही, बाकी जणाला हो, बाकी दुसऱ्याला दिले नाही, दोघालाच दिल्या फक्त.
तिन्ही सारखे का? हां.
आणि आज जबरदस्ती ट्रॅक्टर आणून तिथला माल भरून घेऊन गेले.
नोटीस किती दिवसा अगोदर देण्यात आली?
नोटीसची प्रत आहे माझ्याकडं, तरी 12-13 दिवस झाले त्या नोटीसला, 12-13 दिवस.
यादव यांच्या भेटीनंतर माध्यम प्रतिनिधीशी संवाद साधताना राजेंद्र केशवे यांनी अतिक्रमण हटविणे, अनधिकृत बांधकामधारकावर कारवाई करणे हा नगर प्रशासनाचा भाग असून त्यात कुठलीही आडकाठी करणार नाही असे स्पष्ट केले. मात्र तसे करताना एकाला नोटीस देणे, एकाला न देणे असा होणारा भेदभाव का आणि MAHUR शहरात केवळ 40 अनधिकृत बांधकामे आहेत का, असा प्रतिप्रश्न केला. पुढे बोलताना प्रथम शहराचा सर्वे करा, बांधकामे शासनाच्या वेगवेगळ्या GRच्या माध्यमातून अधिकृत करता येतील का यावर चिंतन करा, त्यानंतर कारवाई करा. पाणी, लाईट आणि स्वच्छतेच्या कामी आलेले अपयश झाकण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांना वेठीस धरू नका, कुणावरही अन्याय करू नका आणि कुणालाही पाठीशी घालू नका. नियमावलीच्या अधीन राहून सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देण्याचे काम करा, कारभारात अधिक पारदर्शकता आणा असा त्यांनी सल्ला दिला. शहरात भंगाराची 4 दुकाने आहेत, नोटिसा देऊन कारवाई मात्र दोघांवरच केली असा आरोप शेख अमीन भंगार विक्रेता यांनी केला. संबंधित व्यापाऱ्यांना दिनांक 15 मे रोजी नोटीस दिल्या, मात्र त्यांनी रोडवरील भंगार सामान हटवले नाही अशी माहिती कार्यालयीन अधीक्षक वैजनाथ स्वामी यांनी दिली.
त्या रोडच्या कामामुळे वारंवार पाईप फुटल्यामुळं पाणीसुद्धा कधी कधी 15-15 दिवस लेट येते. स्वच्छता नसेल, पाणी नसेल, लाईट नसेल, आपल्या मूळ मुद्द्याला बगल देण्यासाठी आपण काय करायचं? एखादा व्यक्ती विरोधात काम केलं असेल, राजकीय दृष्टिकोनातून कोणाचा विरोधक असेल म्हणून त्याची हरासमेंट करण्यासाठी जर आपण अशा प्रकारच्या या बाबींचा वापर करत असू तर ते चुकीचं आहे.
सभागृहात या बाबतीत आपण प्रश्न करणार
नाही, सभागृहात भरलं नाही, मुळात हेच सांगतो.
नाही.
सभागृहातच हा विषय सभागृहात काढण्यासाठी सर्वसाधारण सभा होणं गरजेचं आहे. आम्ही आतापर्यंत 3 निवेदन दिले त्यांना, सर्वसाधारण सभा घ्या, लोकांच्या समस्यावर आपल्याला चर्चा करता येईल, आपल्याला समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करता येईल. परंतु त्यावरती सुद्धा ठीक आहे, अध्यक्षांना आम्ही पत्र दिलं, शिवना पत्र दिलं, जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं. शिवसाहेबांनी पुढाकार घ्यायला पाहिजे आणि माननीय कलेक्टरच्या कानावरती, माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या कानावरती ही गोष्ट टाकायला पाहिजे. आम्ही ही पण आज त्यांच्या चर्चेमध्ये ही गोष्ट आम्ही त्यांना सांगितली की आपण या बाबतीमध्ये सुद्धा पुढाकार घ्यावा. आपण प्रशासन करत असताना जर आपल्याला या शहरामध्ये अनधिकृत किंवा अशा प्रकारची बांधकामं आढळली असतील तर निश्चितपणे कारवाई करा. परंतु केवळ त्याला फार्स म्हणतो आपण की एखादी गोष्ट आपल्याला फक्त दाखवायची आहे किंवा लोकांना धाक दाखवायचा आहे, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया करून तुम्ही सामान्य माणसाला त्रास देऊ नका. अशी कितीतरी घरं आहेत, बिल्डिंग्स आहेत की ज्यांनी रस्ते दाबून टाकले, म्हणजे 2 प्लॉटच्या मधला रस्ता दाबून टाकला. असे कितीतरी बिल्डिंग्स आहेत की ज्यांनी रोडवरती पूर्ण कंप्लीट त्यांचं छत आलं, पायऱ्या आल्या, रोडवरती आल्या. अशा कितीतरी बिल्डिंग्स आहेत आता नॅशनल हायवेला लागून जर पाहतो आपण. पण आमचं म्हणणं आहे की प्रशासनाला ज्या ज्या ठिकाणी गरज वाटते, जर एखादा आपल्याला रस्ता करताना अडचण येत असेल किंवा एखादं काम करत असताना अडचण येत असेल तर आपण निश्चितपणे अशा प्रकारच्या नोटीस दिल्या पाहिजे, कारवाई केली पाहिजे. पण कुठंच काही नाही, उगाच आपलं लोकांना धाक दाखवायसाठी नोटिसा द्यायच्या आणि कारवाई करायची, आणि अशा प्रकारच्या प्रक्रिया ह्या निश्चितपणे या आपल्या माहूरसारख्या ठिकाणी लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणाऱ्या आहेत आणि तो गैरविश्वास नगरपंचायतचा निर्माण होऊ नये म्हणून आम्ही तहसीलदार साहेब म्हणजेच आमच्या शिवसाहेबांची भेट घेतली आणि त्यांना विनंती केली की आपण नोटीस जरी दिल्या असतील तरी सर्वे करा, अशा प्रकारचे अनधिकृत बांधकाम असेल तर त्यांना सूचना द्या, अधिकृत करण्यासाठी काही परवा आपल्याकडे नियमावली असेल तर ते अधिकृत करून घ्या. कोणावर कारवाई करणं, कोणाला शिक्षा करणं, कोणावरती गुन्हा दाखल करणं यापेक्षा शासनाच्या वेगवेगळ्या GRच्या माध्यमातून, शासनाच्या नियमावलीच्या माध्यमातून सामान्य जनतेला त्रास होणार नाही ही भूमिका नगरपंचायत प्रशासनाची असावी, अशा प्रकारची भावना आम्ही त्यांच्यासमोर व्यक्त केली.
ठीक आहे, thank you.
Sanjay Ghogre, Anwar खिच्चीसह पवन खोंडे, Vidarbha news, Mahur.